sawantwadi बस स्थानकाजवळ आज दुपारी झालेल्या एका अपघातात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एका बसने वाहतूक कोंडीत थांबलेल्या ट्रकला मागून जोरदार धडक दिली. सुदैवाने या अपघातात बसमधील कोणत्याही प्रवाशाला गंभीर दुखापत झाली नाही, मात्र दोन्ही वाहनांचे किरकोळ नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार MH 07 P 5147 क्रमांकाचा ट्रक वाहतुकीमुळे रस्त्यावर थांबला होता. त्याचवेळी MH 14 BT 2209 क्रमांकाची ST bus मागून येत असताना नियंत्रण सुटल्याने ट्रकला धडकली. या धडकेमुळे दोन्ही वाहनांचे काही प्रमाणात नुकसान झाले असून दुरुस्ती आवश्यक आहे. अपघातानंतर रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहतूक कोंडी झाली होती. यामुळे वाहनचालकांना काही काळ त्रासाला सामोरे जावे लागले. अपघाताची माहिती मिळताच पोलीस उशिराने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर काही वेळाने वाहतूक पूर्वपदावर आली. या अपघातामुळे सावंतवाडी बस स्थानकाजवळील रस्त्यावर काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु कोणतीही मोठी हानी न झाल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला.